नमस्कार, मी प्राध्यापक Dr. satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले स्वागत आहे. आजचाही विषय नेहमीप्रमाणे नवीनच आहे. नवीन म्हणजेच आपण शब्द ऐकताय, मी आता हॉटेलमध्ये बसलो, सस्पेंडेड कॉफी किंवा सस्पेंडेड एखादी आपण म्हणतो मला भजी द्या किंवा एखादं सस्पेंडेड इडली सांबर द्या. तर आता हे इडली सांबर असेल किंवा कॉफी आहे, पण सस्पेंडेड हा काय प्रकार आहे? तर खऱ्या अर्थानं ही परदेशी जो शब्द आहे सस्पेंडेड, याच्यामध्ये खूप काही दडलेलं आहे. त्यामुळे आपल्याला विनंती की शेवटपर्यंत या ठिकाणी आपल्यासोबत राहा, पाहत राहा गाळीव इतिहास. आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सूचनासुद्धा मांडायला विसरू नका. त्याच्यानुसार सस्पेंड म्हटल्यानंतर आपल्याला माहिती आहे निलंबित. पण निलंबित कॉफी कसली आहे किंवा निलंबित जेवण कसं आलं? तर हा जो शब्द आहे हा शब्द इटालीतील सॉस्पिसो या शब्दापासून आलेला आहे. सोस्पिसो, तर इटालीमध्ये त्याला कॅफे सोस्पिसो म्हटलं जातं. म्हणजे सोस्पिसोचा अर्थ होतो निलंबित. आता मग त्यानंतर व्हिएतनाममध्ये त्याला कॉम ट्रेओ म्हटलं जातं. तुर्कस्तानमध्ये अस्किदा एमेक हा शब्द आहे. तर याच्यातलं महत्त्वाचं आहे की सस्पेंडेड कॉफी मागितली म्हणजे आपण काउंटरवर गेलो तर परदेशामध्ये आपल्याला माहीत आहे की सेल्फ सर्व्हिस असते. काउंटरवर गेलो आपण की सांगतो आपण की मला एक सस्पेंडेड कॉफी आणि एक कॉफी द्या. मी सस्पेंडेड कॉफी नेमकी काय प्रकार आहे? तर गरजवंताला ज्यावेळेला आपण परदेश आहे तो असे हात करून तर भीक मागत नाहीत, ज्याला गरज आहे तर त्याला समजा कॉफी घ्यायची आहे, त्याला जेवण घ्यायचं आहे, आणखी काही पदार्थ घ्यायचा असेल तर जो दाता आहे तर त्या दात्यानं जायचं तिथं आणि समजा आत्ता सांगितल्यासारखं एक कॉफी घेतली आणि एक सस्पेंडेड, म्हणजेच एकंदर गुप्तदान पद्धतीनं त्या कॉफीचं पैसे देणं. गुप्तदान पद्धतीनं आपण जो वस्तू खायला घेतली मग ते कदाचित इडली सांबार असेल, तिथल्या पदार्थानुसार मी वेगळे नाव असतील, किंवा आपण जेवण घेतलं असेल तर त्याचं असणारं सस्पेंडेड जे आहे तर त्याचं पैसे आगाऊ बिल देणं, गुपचूपपणे बिल द्यायचं, आपापले आपले बी पैसे द्यायचे आणि सस्पेंडेड म्हणजेच आपण त्या जेवणाचे किंवा त्या असणाऱ्या वस्तूचं बिल देऊन टाकायचं, त्याला सस्पेंडेड कॉफी अशा प्रकारचा शब्द आहे. तर त्यानुसार याचा हा जो प्रकार असेल, खास करून तुर्कस्तानमध्ये आपण पाहतो अस्किदा एमेक त्याला जे नाव आत्ता दिलेलं आहे तिथला आपण विचार या ठिकाणी करतोय. म्हणजेच ऑटोमन साम्राज्याच्या वेळेला साधारणतः 15व्या शतकामध्ये तर तिथं गुप्तदान देण्याची पद्धत होती. खास करून मुस्लिम धर्मामध्ये त्याला जकात म्हटलं जातं. तर जायचं आपण हॉटेलमध्ये किंवा कुठं आणि त्या सस्पेंडेडचे पैसे देऊन टाकले की ते जेवण जे असेल किंवा ती वस्तू असेल तिथं टांगून ठेवायची. ज्याला गरज आहे तो येईल पटकन आणि तो विचारेल एस्केदे मोर्मी म्हणजेच एकंदर टांगलेले जेवण आहे का, कारण का टांगल्यामुळे त्याला टांगलेले जेवण सुद्धा म्हटलं, टांगलेली वस्तू सुद्धा म्हटलं, तर तो काय करेल, त्या ठिकाणी असणाऱ्या ती टांगलेली जी असेल त्याला ज्याची गरज आहे खायची ते घेईल आणि गुपचूपणे निघून जाईल. म्हणजे याच्यामध्ये हा भाव होता की ज्यानं दान केलंय त्याला कळणार नाही की आपण कुणाला दान केले, त्यामुळं त्या पुढच्या माणसाला तो अपमानित नजरेने बघणार नाही. आणि ज्यानं दान घेतलंय की त्याची नजर होणार नाही की मला कुणी दान दिलंय. म्हणजे देणारा आणि घेणारा या ठिकाणी गुप्त ठेवलं जातं. त्यामुळं गरजवंतांना आणि ज्याला दान द्यायचं आहे दोन्ही गुप्त रूपाने त्या ठिकाणी राहतात. अशा प्रकारची कल्पना या देशामध्ये राबवली गेलेली आहे. खास करून आपण तुर्कस्तानचा विचार केला तर तिथं ब्रेड हा महत्त्वाचा घटक आहे. त्या प्रांतामध्ये जसं भाकरी खातात तसं ब्रेड खातात. तर जो ब्रेड असेल तर त्या ब्रेडची किमती तिथं सरकार ठरवतं. कारण का की महागाई, जसं आपल्या देशामध्ये आपण बघतो की अन्नधान्याच्या वस्तू सरकार स्थिर ठेवतं, तोच प्रकार त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. तर अशा प्रकारची ही जी पद्धत असेल त्याला आपण सस्पेंडेड मील, सस्पेंडेड कॉफी असा शब्द वापरतो. जो शब्द निलंबित जेवण असा शब्द जरी आपल्याकडे त्याचा अर्थ होत असेल तर निलंबितचा अर्थ तो होत नाही आहे. आपण गुप्त रूपात एक जणाला केलेली मदत त्याचा आपण निलंबित जेवण अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी वापरू शकतो. तर सस्पेंडेड कॉफी किंवा सस्पेंडेड मील याचा अर्थ होतो की एक कॉफी मी घेतली आणि एका कॉफीचे आगाऊ पैसे दिले, त्यालाच आपण सस्पेंडेड कॉफी अशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी वापरतो, जी गुप्त रूपानं आपण मदत केली आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.